मी प्रकाश बबन सुपेकर, नान्नज, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. आशिष विकास संदर्भात निवडीत गैरप्रकार झालेला आहे. ज्याची पात्र नाही त्यांना त्यांची निवड झालेली आहे आणि पात्र उमेदवारी निवड झालेली नाही. त्यामुळं शिक्षणावर अन्याय झालेला आहे. त्या विषयावर आमचा निषेध मोर्चा आहे.
काय पात्र नाही म्हणजे काय?
हं?
पात्र निवड झाली नाही म्हणजे काय झालं?
पात्रता निवड झाली नाही म्हणजे गुणांकन व्यवस्थित दिलेलं नाही.
हा?
भ्रष्ट पद्धतीने निवड झालेली आहे, सिद्ध झालेली असताना सुद्धा जे गुणांकनात सिद्ध झाले त्यानुसार कारवाई झालेली असताना सुद्धा परत अजून तीच निवड झालेली आहे.
काय कारवाई?
आता कागदपत्र सुद्धा दाखवता तयार आहे माझ्याकडे. निवड कॅन्सल केली होती, तर भ्रष्टाचार आहे आणि जरा दबाव आहे त्यात.
कोण दिली?
ग्रामपंचायतीचं शिक्षण हरलं आणि ग्रामसभा जिंकली. शिक्षण हरलं, ग्रामसभा जिंकली. शिक्षणावर अन्याय झालेला आहे.
काय ते काय विषय ते सांगा तुम्ही. त्या वाक्याचा अर्थ सांगा. शिक्षण हरला आणि ग्रामसभा जिंकली.
बीए वाला हरला, बचत गट उमेद अभियानचा अनुभव हरला आणि कमी शिक्षणाची निवड झाली.
कोणत्या ग्रामपंचायत?
नान्नज ग्रामपंचायत, उत्तर सोलापूर तालुका.
बीए ला कोण इच्छुक होतं आणि
बीए आहे, एमए आहे, त्यात एक टोनपे म्हणून एमए आहेत आणि सुपेकर म्हणून बीए आहे आणि यांची 12वी निवड झाली आणि
कोण म्हणजे?
हुके हुके रोहिणी बालाजी हुके यांची निवड झाली.
आणि सरपंच.
ग्रामसेवकांनी, सरपंचांनी काय झालं?
यांनी निवड केली.
मग आता काय करणार आता तुम्ही आता?
आता आज निवेदन देणार आहे आम्ही आणि 26 जानेवारी ह्याच्यावर व्यवस्थित मार्ग निघाला तर 26 जानेवारीला आत्मदहन आहे.
आत्मदाह.
पंचायत समिती उत्तर सोलापूर तालुका कार्यालयावर.
ते निवेदन दिलं का नाही?
आता देणार आहे. त्यासाठी चालू आहे मोर्चानं आम्ही.